नमस्कार, Sonali's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज मी बनवणार आहे व्हेज मंचुरियन फ्रँकी. त्याचे साहित्य बघूया. मी त्याची फिलिंग बनवणार आहे. त्याच्यासाठी 4 मिरच्या, लसूण, आलं खलबत्त्यात घेतलं आहे. ते आता आपण हे कुटून घेऊया. फ्रँकीची फिलिंग बनवण्यासाठी हे आलं लसूणची पेस्ट कुटून घेतली खलबत्त्यात. एका कढईमध्ये तेल घेतलं आहे. तेल गरम झालं आहे आता त्यात आलं लसूण पेस्ट घालून घेऊया. फ्राय करून घेऊया. त्याचा कच्चेपणा निघेसपर्यंत आपल्याला थोडं फ्राय करायचं आहे. फ्रँकी मसाला घालूया त्याच्यात, थोडं लाल तिखट एकत्र करून घेऊया. उकडलेला बटाटा घेतला आहे, 4 उकडलेले बटाटे घेतलेत, मॅश करून घेतलेत थोडे, त्यात घालून घेऊया. आता थोडंसं मीठ मिक्स करून घेऊया. छान मिक्स झालं आता. तर बटाट्याचे आपण पॅटीस बनवून घेऊया. हे बघा, मी तव्यावरती पॅटीस बनवून घेतलेत. थोडे गोल्डन होईसपर्यंत त्याच्यावर तव्यावर ठेवायचेत आपल्याला. एका बाउलमध्ये आता मैदा घेतला 1 वाटी, अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, थोडं मीठ घालून घेऊया. थोडं तेल घालून घेऊया, मिक्स करून घेऊया. थोडं पाणी घेऊन मिक्स करून घेऊया. आता फ्रँकीच्या चपातीचं पीठ तयार करून घेऊया आपण. फ्रँकीसाठी चपाती असते ना, त्याचं पीठ. हे बघा, आपलं आता पीठ तयार झालं आहे.
मळून झालं आहे पीठ माझं. थोडा वेळ ठेवूया आता. तर ह्या चपात्या मी एक गोळा घेऊन लाटून तव्यावर घातले. फास्ट गॅसवरती करायचं आहे आपल्याला. थोडे त्याला बबल्स आले की पलटी करायचं. हे बघा, आता हे पलटी करून घेऊया. असं थोडं खालून शेकवत जायचं हाताने. हे बघा, माझी चपाती तयार झाली. अशा प्रकारे मी सगळ्या करून घेतल्यात. मैदा घेतले, कॉर्नफ्लॉवर घेतले, थोडं मीठ, बारीक चिरलेली कोबी, किसलेला गाजर, फूड कलर, पाणी. मंचुरियन करण्यासाठी आपल्याला कोबी घेतले एका बाउलमध्ये. आता गाजर, कॉर्नफ्लॉवर घालून घेतलं. आता मैदा, थोडं मीठ घालून घेऊया. हे फूड कलर आहे, खायचा रंग. थोडं पाणी घेऊया. जास्त पाणी घालायचं नाही आहे, कारण की आपल्या कोबीला पाणी ऑलरेडी असतं, त्याच्यामुळे जास्त पाणी घालायचं नाही आहे आपल्याला. तर एकत्र करून घेऊया. मला थोडं अजून कॉर्नफ्लॉवर लागलं, 2 चमचे मी अजून कॉर्नफ्लॉवर घेतलं त्याच्यामध्ये. आपल्याला लागेल असं आपण कॉर्नफ्लॉवर परत घेऊ शकतो. हे बघा, माझं पीठ तयार झालं आहे आता मंचुरियन बनवण्यासाठी. एका कढईमध्ये मी तेल तापवलं आहे आधीच. आपण याच्यात मंचुरियन घालून घेऊया आता, छोटे छोटे तुकडे करून. हे बघा, आता माझे अर्धे घालून झालेत. तर थोडेसे हलवून घेते मध्ये.
हे बघा, छान झालेत. आता परत त्याला थोडं हलवत राहायचं फास्ट गॅसवरती, म्हणजे आतूनही शिजतील ते. आता हे काढून घेते मी. चांगले शिजलेत आता हे मंचुरियन आपले झालेत रेडी. परत आपल्याला एका खलबत्त्यामध्ये लसूण, मिरची आणि आलं परत घ्यायचं आहे. आता कुटून घेते परत मी ते. एका कढईमध्ये परत तेल घेऊया 1 चमचा. आलं लसूणची पेस्ट घालून घेऊया. मिरची, आलं लसूण पेस्ट. त्याच्यामध्ये कोबी घातली आहे मी. शिमला मिरची उभी कापून घेतलेली शिमला मिरची, कोबी घालून घेतली. फास्ट गॅसवरच करायचं आहे आपल्याला हे. भाजी जास्त शिजवायची नाही आहे, कच्च्या पक्काच ठेवायचे. काळी मिरी पावडर घेतली आहे. टॅमॅटो सॉस घेतले थोडं. ब्लॅक सोया सॉस घेतला आहे. आता मिक्स करून घेऊया. मीठ घालून घेऊया थोडंसं. जास्त मीठ घालायचं नाही आहे, कारण की मंचुरियनमध्ये वगैरे आपण घेतलं आहे ना, त्याच्यामुळे जास्त घालायचं नाही आहे. तर हे मंचुरियन घालून घेतले आपले. तर 5 मिनटं बंद ठेवूया. 5 मिनटानंतर शेजवान चटणी घालून घेऊया. घरी बनवली आहे चटणी. आता एकत्र करून घेऊया. 2 मिनटं झाकण ठेवूया त्याच्यावरती. आपले हे ग्रेव्ही मंचुरियन तयार झाले फ्रँकीमधले. हे बघा, माझी तयारी झाली आहे फ्रँकी बनवण्यासाठी.
आता चपाती घेतली आहे मैद्याची, त्याला आता शेजवान चटणी लावून घेऊया. हा पिझ्झा सॉस आहे, लावून घेतला आता हे पिझ्झा सॉस. तर टॅमॅटो सॉस लावून घेऊया. मेयोनीज लावून घेऊया. आता आपल्याला बटाट्याची पॅटीस बनवले ते मध्ये ठेवायचं आहे आणि हे मंचुरियनची ग्रेव्ही त्याच्यात घालून घेऊया. आता एक कोबी घालून घेऊया थोडी आणि शिमला मिरची. आता याचा रोल करून घेऊया. आता ते तवा तापलाय माझा, त्याच्यावरती तेल थोडं घालून घेऊया. आता ही फ्रँकीचा रोल ठेवूया. हे बघा, अशा प्रकारे मी सगळ्या फ्रँकी बनवून घेतल्या आहेत. हे बघा किती छान झाले फ्रँकी, मंचुरियन फ्रँकी. मुलांना कसं बाहेरचं आवडतं तर आपण घरीच बनवून दिले मुलांना व्हेज मंचुरियन फ्रँकी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.